हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. तर ताईनो, आज मी व्हिडिओ काही जास्त मोठा दाखवत नाही आणि रेसिपी वगैरे पण काही सांगत नाही. रेसिपी आहेत पुढं 2 दिवसाच्या पण काय, तर मी रेसिपी काय बनवलं काय कसं सांगत नाही, तुम्ही बघा. तुम्ही म्हणता ताई अशी का गडबडीत बोलते किंवा काय झालं आणि हा व्हिडिओ तर हो, हे मी तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओ सांगणच सगळं भाजी वगैरे काय कसं ते आणि काय झालं मला. तर माझी तब्येत आहे खराब. तुम्ही म्हणता ताई अचानक काय झालं? तर व्हिडिओ तर काढलेला होता मी रेसिपीचा, त्याच्यामुळं म्हणजे व्हिडिओ अपलोड करावा. आणि आता दवाखान्यातनं ताईनो जाऊन आलेले आहे, तब्येत खराब झालेली आहे. तर तुम्ही म्हणता काय झालं ताई? तर झालं असं की रात्री झोपले ना त्यावेळेस आमच्या इथं ना म्हणजे बाजूला घर बंद आहे, समोरचं घर बंद आहे, पाठीमागं म्हणजे असं ना खूप हे आहे, त्याच्यामुळं ना गोम वगैरे निघते अशी रात्रीची. दिवसा पण निघतात पण रात्रीची काय माहिती कशी काय गोम आली आणि माझ्या कानाला चावली गोम ताईनो. तर म्हणजे सकाळ पहाटे समजा 4:15 वाजता अशी कानाला चावली. तर आता पण कान खूप दुखत आहे, पण मी दवाखान्यात जाऊन आले, TTचं इंजेक्शन दिलं डॉक्टरांनी, औषध गोळ्या दिलेल्या आहेत. तर सर्व काम वगैरे केलं आणि जाऊन आलेले आहे दवाखान्यात. तेव्हा मी आत्ता व्हिडिओ एडिटिंगला घेतलेला आहे. तर आत्ता 2 वाजून गेलेले आहेत, मला असं वाटतं हो 2 वाजून गेले आहे, 2 वाजून 5 मिनटं झालेत. त्यावेळेस मी व्हिडिओ एडिटिंगला घेतलेला आहे, टाकणारच नव्हते, पण इंजेक्शन दिले डॉक्टरने, तर थोडंसं म्हणजे आराम आहे, एवढा नाही, थोडा राहून राहून कान दुखत आहे. नशीब कानामध्ये गेली नाही गोम, नाही तर काय झालं असतं काय नाही माहीत नाही. आणि मी याच्यावरती वेगळा व्हिडिओ बनवून नक्कीच सेपरेट असा समोरासमोर बसून तुमच्यासोबत बोलन. तर आता व्हिडिओमध्ये सांगायचं तात्पुरतं हेच होतं की तुम्हाला सांगावं की माझी तब्येत बरी नाही म्हणून. व्हिडिओ टाकणारच नव्हते, पण परत मग व्हिडिओ नाही टाकलं तर मग काय होतं, वॉच टाईम वगैरे कमी होतं. त्याच्यामुळं म्हणले आपण छोटा बनवलेला आहे तर तो अपलोड करावाच. थोडंसं बोलायला काय एवढं काय हे झालेलं नाही आहे, पण थोडंसं दुखत आहे, कानाच्या पाठीमागे चावलेली आहे तर थोडंसं दुखत आहे, मला त्रास होत आहे. तर सकाळी तर मनच नव्हतं होत काहीच गोष्टी करायला किंवा काय, पण आत्ता मी इंजेक्शन घेऊन आले तर डॉक्टरने म्हणजे डॉक्टरकडे जाऊन आल्यावर मला थोडीशी भीती कमी झाली की डॉक्टर म्हणले काही नाही होणार, इंजेक्शन दिले. कारण आपण इकडं तिकडं नेटवर हे ते सर्च करून बघितलं तर खूप म्हणजे घाबरायचे असे व्हिडिओ असतात, तर त्याच्यामुळे थोडीशी घाबरून गेले होते. त्याच्यामुळं मग मी आता दवाखान्यात जाऊन आले, डॉक्टरने म्हणजे छान असं समजून सांगितलं काही होत नाही, TTचं इंजेक्शन वगैरे दिले. तर तेव्हा थोडंसं मला म्हणजे प्रोत्साहन भेटलं किंवा स्फूर्ती आलेली आहे की नाही बाबा काय होणार नाही, इंजेक्शन दिलेलं आहे, औषध गोळ्या घेतलेल्या आहे, म्हणून मी आता दवाखान्यात जाऊन आलेले आहे. तर आता मी व्हिडिओ अपलोड करत आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच त्यांना लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर पहिल्यांदा नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल.
आणि हे 2 का 3 दिवसाचं रुटीन आहे. तर हे कालचं रुटीन आहे. तर आज आहे मंगळवार, तर हे सोमवारचं रुटीन आहे. बटाटा भाजी, शेंगदाण्याचं बेसन म्हणजे शेंगदाण्याचं कालवण आणि कारले केले होते, कारले फ्राय. हा मसाला आहे कारल्याचा. तर हे बघू शकताय.